सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. न्यू इंग्लिश स्कूल बागमांडले बॅच एकोणीसशे नव्वद. आज इथे सर्वजण स्नेह मेळावा अठ्ठावीस एकोणतीस या दोन दिवसाकरता प्रदीर्घ पस्तीस वर्षाच्या कालावधीनंतर एकत्र जमलेलो आहोत. अ, अतिशय नयनरम्य वातावरणामध्ये, निसर्गरम्य वातावरणामध्ये हे जेम फार्म आणि ह्या अतिशय उत्साह वातावरणामध्ये सगळेजण खेळीमेळीच्या वातावरणात हे स्नेहसंमेलन साजरा करणार आहेत. अ, तर आपण प्रत्येकाची ओळख करून घेऊया, कारण प्रत्येकजण चेहऱ्यांमध्ये बदललेला आहे. आम्ही प्रत्येकाजवळ जाणार आहे आणि प्रत्येकजण आपलं पूर्ण नाव सांगून ओळख सांगणार आहे.
मी किरण गुरव, हरिहरेश्वर.
दीपक जाधव, साक्षीबरी.
किशोर बुवाड, मोहितेवाडी.
काशीनाथ जाधव, हनुमानवाडी, बागमांडले.
शैलेश तांबट, कोलमंडला.
विनय कोलतरकर, दांडा.
प्रकाश चासले, मारळ.
मनोज कोलतरकर, भेंडखोल.
समीर शिलदनकर, भेंडखोल.
विकास गुरु, हरिहरेश्वर.
सुभाष शिर्के, कोलमंडला.
नमस्कार, अमर गांधी, बागमांडले. जितेंद्र जगताप, सातारा.
विनोद खैरे, बागमांडले.
नमस्कार, अभिनय बसनाक, दांडा.
महेश मांजरेकर, दांडा.
अशा प्रकारे हे सर्व मित्रमंडळ एकत्र आलेले आहेत आणि दोन दिवस अगदी सुखदुःखाच्या मस्त चर्चा करणार आहेत आणि अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हे दोन दिवस मित्रांच्या आठवणीमध्ये अ, सर्व कार्यालयीन कामकाजापासून दूर असे छान एन्जॉय करणार आहे. तर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आणि मी Chandan todankar. आपण पाहत आहोत प्रत्येकाची आयडेंटिटी पाहत आहात न्यू इंग्लिश स्कूल बागमांडले सन एकोणीसशे नव्वद बॅच आणि हे सं संपूर्ण विद्यार्थी मित्र एकत्र आलेले आहोत आणि छान असं एन्जॉय करणार आहोत. बघताय आपण या निसर्गरम्य वातावरणामध्ये छान असे सगळेजण आनंदी चेहऱ्याने पारिवारिक आणि व्यावसायिक ताण बाजूला ठेवून सगळेजण मस्त एन्जॉय करणार आहेत आणि खूप छान रीतीने हे दोन दिवस आपण मजा करणार आहोत आणि याची शिजोरी घेऊन उत्साह आणि प्रेरणादायी वातावरणामध्ये छान असे सुखदुःखाचे गोष्टी शेअर करणार आहोत. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून जोरदार टाळ्या होत्या स्वतःसाठी की वेळात वेळ काढून कार्यालयीन कामकाजापासून दूर आलेला आहात आणि हे पुढचे दोन दिवस आपले असणार आहेत. धन्यवाद.